तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Gavathi Arjun या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घोडेगावचे म्हशींचे व्हिडिओ, गायांचे व्हिडिओ लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज आपण आलतो बाबा शेटकडे आणि त्यांच्याकडे ना आज टॉप क्वालिटीच्या दहा म्हशी आज विकण्यासाठी होत्या मित्रांनो. आता काही विकलेलं आहे पण बोलूया बाबा शेठ सांग. हो नमस्कार, किती म्हशी होत्या आज?
नमस्कार. आज अकरा म्हशी होत्या.
अकरा म्हशी होत्या. किती दिल्या?
आता तीन या- या- एक दोन हे तीन राहिले, बाकी दिले.
कोणते तीन आहे?
ही न ही ही राहिले.
म्हणजे एक दोन तीन एक.
हो, हे सगळं हे पुढचे हे सगळं द्यायलाच होतं आपल्या.
हा का? परत हे तीन कमून राहिले बरं तरी?
तर देवा का या आता दहा वाजता बाजारात थोडा गार होता, त्याच्यामुळे राहिले.
बरं, आता ह्या काय किमतीच्या आहे बरं या तीन पण?
यांच्या सांगायला एक लाख पंचवीस आहे. हिचे सांग या दोन्ही एक लाख पंचवीस पंचवीसच्या भावाने होते.
म्हणजे अडीच लाखा जोड आहे. आणि हिचं
हिच्या सांगायला एकवीसशे.
बाकीच्या काय किमतीच दिल्या बरं? चला पलीकडून.
घ्या ना, पुढून घ्या.
तर शेतकरी मित्रांनो म्हशी बघू शकतात, अतिशय टॉप क्वालिटीच्या शिंगडी पगडीमध्ये आणि प्युअर मुर्रा जाफर. आता ही कशी दिली बरं जाफर?
ही दिली एक लाख चाळीस हजार.
एक लाख एक लाख चाळीस हजारला.
चाळीस हजार. हो,
ती दुधाची काय गॅरंटी दिली बरं हिची?
सतरा लिटर पिळलेली.
किती?
सतरा लिटर.
सात.
आता आठ आठ तिथून चालू करा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात सतरा लिटर जाफर पिळली मित्रांनो आज.
एक बघा पलीकडे धन्यवाद.
त्याची खाली काय आहे? खाली काय आहे? तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात ही केवढ्याला दिली बरं?
एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजारला. तर शेतकरी मित्रांनो खाली पाळली मित्रांनो.
आता हे सर्व म्हशी फक्त आपल्या स- इकडं इकडं आता सध्या आपल्याकडे अकरा म्हशी होत्या आज, तेवढे चार राहिले, या बाकी सगळ्या दिलेल्या.
हा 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 हा
हो, म्हणजे तरी पण आपले समजा पुढचे शुक्रवार आले तरी आपण या क्वालिटीच्या म्हशी आपल्याकडे राहतात, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी.
यूट्यूब चॅनल मार्फत आल्यावर काही कमी जास्त?
होईल ना शंभर टक्के. एक पा
ही कशी आहे बरं? तर शेतकरी मित्रांनो ही बघा
चौदा लिटर पिळलेली.
चौदा लिटर बघू शकतात.
हो, बघून बघा ना.
खाली ठेका बघा मित्रांनो,
कच्ची अजून एक दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस कच्ची आहे. ही कशी आहे?
कोणती?
ही
ही पण काय बनेल?
किती वेताची का नाही?
ही तिसऱ्या वाताची.
तिसऱ्या वेताची.
बघ पुढून बघ.
ही दुधाला किती चालन बरं?
ती चौदा लिटर चालेल ना.
चौदा लिटर.
हो, हिच्या सांगायला एक लाख पस्तीस हजार होईल कमी जादा समोर आले
सव्वा लाखाला? सव्वा लाख होऊ शकतं.
होईल ना.
म्हणजे अशा किमतीच्या म्हशी असते बा आपल्याकडे. तर शेतकरी मित्रांनो ही बघा, ही प्युअर मुर्रामध्ये. हिचं काय सांगितले?
हो, एक ही एक दहाला दिली.
एक लाख दहा. आणि ती मागची?
कोणती जे का?
ती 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 ही आपले नाही आहे?
कोणती? ती आपली नाही. नाही.
बरं, तरी काय किंमत होईल बरं शेतकऱ्याला सांगायला?
तिचा तरी एक अंदाज ती एक दहा, एक पाच, एक दहा सुटेल.
आणि काय दुधाला चालन बरं ती पण?
तेरा एक लिटर चालेल, बारा लिटर.
तर शेतकरी मित्रांनो, ही एक बघा, ही त्यांची नाही पण मग एक अंदाज खाली बघू शकतात. तर आज आता
हे काय सगळा माल लागला, सगळं विकला आता. फक्त आता चार म्हशी शिल्लक आहे.
आता किती दर हप्ते किती माल राहतो बरं आपल्याकडे?
या सात आपल्याला दहा अकरा, दहा अकरा असतात.
दहा अकरा प्रत्येक हप्ते.
हो, दहा बारा दहा. हो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बाबा, मोबाईल नंबर शहात्तर वीस सव्वीस सव्वीस झिरो. आता सध्या आपल्याला फक्त आहे ना चार शिल्लक आहेत, त्या बाकी सगळ्या दिल्यात आपण.
दिलेलं आहे.
काही हैदराबादला दिल्या, सोलापूरला दिल्या, कोल्हापूरला दिल्या.
तर आता शेतकरी मित्राला इतर दिवशी लागले शित शुक्रवारच्या व्यतिरिक्त तर भेटतील का?
हा, हो, गोठर माल असतो ना.
गोड्यावर माल असतो ना?
गोठर जरी आले ना तरी त्यांना सगळा माल आपला शेतकऱ्याचा धरून, बाकीचं व्यापाऱ्यावर धरून एक शंभर एक म्हणजे त्यांना गोठर बघायला भेटेल. इतर दिवशी जरी आले तर प्युअर मुर्रा.
बर बर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात, आज बाबा शेटनी टॉप
सगळे विक्री झालेली, फक्त चार शिल्लक आहेत ते काय.
टॉपच्या विक्री केलेली आहे मित्रांनो. फक्त चार म्हशी शिल्लक आहे आज
आणि ह्याच क्वालिटीचा माल आपल्याकडे दर हप्ते असतो.
दर हप्ते.
हो.
तर आपल्याला जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर काय बोलीत भेटतं मर्दार आपल्याला?
आपलं दुधाच्या बोलीत राहू, जी गॅरंटीची मी त्याच्या दुधाच्या बोलीत राहू आणि सड सडमुख आणि भांडं बिंड गोटा बिटं त्याच्यात बोलीत राहू.
अंगपडे.
हो, हा.
बर.